कापूस पिकात जर मोठ्या प्रमाणात तण झालेलं असेल आणि तुम्हाला जर प्रश्न पडत असेल असे कोणतं तणनाशक फवारणी करायची जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट मिळेल आणि तणांचा नायनाट होईल, तण लवकर उगवणार नाही, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असं बेस्ट तणनाशक सांगणार आहे जे 100% तणांचा नायनाट करेल आणि चांगल्या प्रकारे पिकांना देखील धोका होणार नाही आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर महत्त्वाची माहिती ही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशीच महत्त्वाची माहिती मिळत राहील. मित्रांनो, तणनाशक कोणते फवारणी करायचे तर मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध असतात. तुम्हाला 100% रिझल्ट मिळत नाही तर 100% रिझल्ट का मिळत नाही, 100% तणाचा नायनाट का होत नाही, आपण कोणत्या तणनाशक फवारणी केले पाहिजे जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट मिळेल, त्याचे एकरी प्रमाण आपण किती घेतले पाहिजे आणि कोणत्या अवस्थेमध्ये आपण फवारणी केली पाहिजे, तर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तरपणे. तर मित्रांनो, मी कल्याणी पाटील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तणनाशकाची फवारणी जी काही आहे ते कापूस पिकात 100% तण नायनाट करणार तेच औषध मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग आपण जाणून घेऊ. तणनाशक म्हणजेच जे आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजेच डोजोमॅक्स. तर हे डोजोमॅक्स तणनाशक आहे. तर याची फवारणी तुम्ही कोणत्या अवस्थेमध्ये शेतात केली पाहिजे, याची किंमत किती आहे, याच्यात जो काही घटक आहे तो घटक बाजारपेठेत अन्य कोणत्याही कंपनीच्या तणनाशक घटकात आहे का, याची माहिती आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, धानुका कंपनीचे डोजोमॅक्स या तणनाशकाचा जो काही घटक आहे तो पायरोथिओ सोडियम हा घटक त्याच्यात आहे. तर याचे प्रमाण आपण किती वापरायचे, तर याचे प्रमाण आपण 15 लिटर पाण्यात 50 ml औषध घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण जे तणनाशक फवारणी करतोय ते कोणत्या अवस्थेत केली पाहिजे. तर मित्रांनो, लागवड झाल्यानंतर किती दिवसांनी फवारणी केली पाहिजे, तर मित्रांनो कापूस लागवडीपासून आपल्याला 30 ते 35 दिवसानंतर या तणनाशकाची फवारणी करायला पाहिजे. म्हणजेच जे कापूस पीक आहे ते 3 ते 4 पानांवर असेल त्यावेळेस आपल्याला फवारणी घ्यायची आहे. बरेच शेतकरी चुकीच्या पद्धतीने फवारणी करतात आणि पिकाची अवस्था बघून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. याच्याने काय होतं, तण तर नष्ट होतंच पण कापूस पिकाला मोठ्या प्रमाणात धोका संभवतो. म्हणजे पिकाची अवस्था बघून शेतकरी तणनाशक फवारणी करत नाही, तर तणनाशकाचा तर नायनाट होतो पण विषय काय आहे तर जे काही पीक आहे त्याला धोका संभवतो. तर मित्रांनो, याची जर आपण किंमत बघायला जर गेलं तर 500 ml जर घ्यायला गेलं तर मार्केटमध्ये याची किंमत 500 ml 2095ला मिळतं कुठे. तर मित्रांनो, धानुका कंपनीचे डोजोमॅक्स ज्यावेळेस तुम्ही फवारणी करत आहे त्यावेळेस शेतात ओलं असणं गरजेचं आहे आणि कापूस पीक हे 3 तर 4 पानांवर असणं गरजेचं आहे. म्हणजे 30 ते 35 दिवसात, लागवडीपासून 30-35 दिवसात तुम्ही याची फवारणी घेऊ शकता. तसेच जे काही आपण तणनाशकाची फवारणी करणार आहोत ती म्हणजे प्रतिपंप आपल्याला 50 ml घ्यायचं आहे, म्हणजेच प्रतिपंप 50 ml. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली तर याची फवारणी करत असताना आपल्याला कापूस पिकाच्या तासावरच फवारणी करायची आहे. जे मधला सेंटरचा पट्टा आहे 2 तासातला तो सोडून द्यायचा आहे. तर मित्रांनो, जवळजवळ 1 लिटरमध्ये तुमचं 4 एकर क्षेत्र फवारणी करून होते. तुमचा मजुराचा खर्च देखील वाचतो आणि पैशांची बचत देखील होते. तर 1 लिटरमध्ये 4 एकर क्षेत्र तुम्ही फवारणी करू शकता. फक्त तासावर फवारणी करून मधला सेंटरचा पट्टा आहे तो सोडून द्यायचा आहे. त्याच्यात आपण डोरणच्या साहाय्याने गवत काढू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.